ज्या वेळेला ही मालिका टेलिकास्ट व्हायला लागल्यानंतर रस्त्यावरनं फिरणारा माणूस सुद्धा कदाचित बाजूच्या व्यक्तीकडे संशयाने बघेल की याच्यामध्ये काही वेगळं आहे का. सो त्या पद्धतीची या मालिकेची ट्रीटमेंट आहे. आणि सो मला असं वाटतं की तो जो एक प्रकार आम्ही पकडला आहे, तर मला असं वाटतं की आत्तापर्यंतच्या सगळ्या सुपर नॅचरल मालिकांमध्ये किंवा त्या जॉनरमध्ये तो थोडा वेगळेपणा आहे.
अशा पद्धतीची मालिका, अशा धाटणीची मालिका आता आपल्या मराठी वाहिनींवर कुठेही नाहीये आणि अशा विषयांचा एक खूप मोठा रसिक प्रेक्षक वर्ग आहे. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी हक्काची माणसं आहात तुम्ही आणि प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी वेगवेगळं जेव्हा रसिक प्रेक्षकांपर्यंत घेऊन यायचं असतं तेव्हा तुमच्या तुमच्या मार्फत, तुमच्या साक्षीने त्याचा आम्ही श्री गणेश करतो. आजही तेच केलंय. आणि घाबरवण्यापेक्षा धक्का तंत्र हे जास्त महत्वाचं आहे, कारण जेव्हा केव्हा अशा मालिका आलेल्या आहेत तेव्हा उत्कंठावर्धक काहीतरी झालं पाहिजे आणि उद्या काय हा प्रश्न जोपर्यंत रसिका प्रेक्षकांना आपण पाडत नाही तोपर्यंत अशा धाटणीच्या, अशा जॉनरच्या मालिका पुढे सरकत नाहीत. आणि kajalmayaमधनं सुद्धा उद्या काय, उद्या किती उत्कंठा असेल, आपण ती किती ताणून धरू शकतो आणि त्यात धक्का तंत्र देऊन मग थोडीशी भीतीची सावट, अशा पद्धतीने बांधलेला हा विषय आहे.
हो.
आणि हो, माझा माझा फार आवडता आणि मला मी म्हणजे खूप एन्जॉय करतो हे जॉनर, पण अशा पद्धतीची मालिका, अशा धाटणीची मालिका आता आपल्या मराठी वाहिनींवर कुठेही नाहीये आणि अशा विषयांचा एक खूप मोठा रसिक प्रेक्षक वर्ग आहे ज्यांना काहीतरी वेगळं पाहायचंय आणि ह्या मालिकेद्वारे आम्ही आता रसिक प्रेक्षकांपर्यंत काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करतोय.
निर्माते म्हणून स्टार प्रवाहाशी या मालिकेच्या माध्यमातून आपण जोडले जाणार आहात आणि पुन्हा जसं सांगितलं तसं की वेगळाच विषय हाताळण्याची संधी मिळालेली आहे, तर आता काय भावना आहेत नेमक्या?
जसं मगाशी शर्मिष्ठा म्हणाली तसं खरंच खूप रिस्पॉन्सिबिलिटी वाढली असं वाटायला लागलेलं आहे, कारण की ज्याप्रमाणे <coughs> स्टार प्रवाहाने हा जो लॉन्च म्हणा किंवा प्रेस कॉन्फरन्स जी ठेवली आहे, ज्याचा जो ॲक्ट डेव्हलप केलेला आहे, ज्याच्याने उत्सुकता जी वाढलेली आहे रसिका प्रेक्षकांकडे, तर ती तशीच टिकून राहणं किंवा त्याच्याहून एक पायरी वर नेण्याची जबाबदारी आता आमच्यावरती वाढलेली आहे. तर त्यासाठी ॲक्च्युली आम्ही बरेचसे जॉनर केलेले आहेत. हा जॉनर पहिल्यांदा करायला मिळतो आहे आणि प्रवाहावरती पण आमची पहिली सिरियल आहे. तर दोन्ही गोष्टी आमच्यासाठी खूप म्हणजे रिस्पॉन्स म्हणजे हा खूप रिस्पॉन्सिबिलिटीवाले आहेत. तर आम्ही खूप प्रयत्न करू की जे काही एक्सपेक्टेशन आहे रसिका प्रेक्षकांची, चॅनलची, सतीश सरांची, ती तशीच ठेवावी की त्याच्याहून एक पाऊल पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करू.
वा.
मला थोडंसं बोलायचं आहे मला खरं तर माझ्या टीमचं इथे कौतुक करायचं आहे, कारण का ज्या वेगवेगळ्या पद्धतीने ते एखादी मालिका मांडतायत अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं सादरीकरण आपण फार रेअरली बघतो की एखादी मालिका अशा पद्धतीने सादर केली जाते.
हो हो
आणि यावेळेस त्यांनी मला सुद्धा काही दाखवलेलं नव्हतं. ते म्हणाले होते की तुम्हाला सुद्धा तुम्हाला खूप हौस आहे लोकांना धक्कातंत्र दाखवायची, तर आज तुम्हाला एक धक्कातंत्र दाखव म्हणून. पण अशा पद्धतीच्या अशा पद्धतीने एखाद्या मालिकेचं कर्टन रेझर सारखं आपण म्हणू शकतो, एक एखाद्या मालिकेचं इंट्रोडक्शन देणं हे खरंच खूप छान पद्धतीने स्टार प्रवाहाची टीम करते. त्यामुळे एकदा माझ्याकडनं सुद्धा खूप जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. खूप वेगळी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने सिरियलचा जॉनर काय असेल, सिरियलचा विषय काय असेल हे रसिक प्रेक्षकांपर्यंत खूप छान पोहोचतं आणि त्याचं सादरीकरण वैभव घुगे आणि टीम, कलाकारांनी जी काही मेहनत केली आहे सकाळपासून, एक साधारण टेम्पो क्रिएट होतो, एक बेस क्रिएट होतो की काय विषय पुढे असेल ते माहिती.
खरं बघायला गेलं तर खूप खूप अपेक्षा आहेतच. आणि जसं मी मगाशी सुद्धा म्हणाले की जबाबदारी नक्कीच वाढलेली आहे, पण जसं मी म्हणेन की ज्यावेळेला आपण म्हणतो की आम्ही प्री प्रोडक्शन जेव्हा आम्ही करतो, म्हणजे आधीपासून सगळी मालिकेची तयारी वगैरे सगळी, तर ह्या सगळ्यासाठी ना चॅनलमधनं जी टीम नॉर्मली जी असाइन केली जाते आमच्यासाठी, ती टीम, त्याच्यानंतर मी जसं म्हणेन की चॅनल हेडसुद्धा किंवा आणि त्यानंतर मिळणारे सगळे म्हणजे प्रोडक्शन हाऊसमध्ये मिळणारे डिरेक्टर, तंत्रज्ञ आणि आर्टिस्ट, ही सगळी भट्टी जमून यायला येणं खूप गरजेचं असतं.
हो हो हो
आणि ती जेव्हा भट्टी व्यवस्थित जमते ना त्यावेळेला आपोआप ती मालिका रंग घेत चढते, म्हणजे पुढे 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 जाते.
रंग
आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, अशी अनेक वर्ष ती चालतच राहते. आणि मला असं वाटतं की या प्री प्रोडक्शन करतानाच मला ते जाणवायला लागलं होतं की ही भट्टी व्यवस्थित जमणार आहे. आणि आम्ही आता शूटिंग सुरू पण केलं आणि तेव्हा माझी खात्री पटलेली आहे की ही भट्टी खूप छान जमलेली आहे.
वा,
त्यामुळे डेफिनेटली आम्ही खूप शुअर आहोत, आम्ही कॉन्फिडंट आहोत निर्माते म्हणून सुद्धा की प्रेक्षकांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करू शकू. कारण आमच्याबरोबर आमची टीम, चॅनलची असू देत, आमची असू देत, ही सगळी खूप स्ट्रॉंग आहे. आणि नक्कीच आम्ही मालिका एक नाही, दोन नाही, चार पाच वर्ष नक्कीच चालू.
नक्कीच चालणार.
एकटा दिग्दर्शक काहीच करू शकत नाही, त्यासाठी टीम सपोर्टला उभं राहणं खूप गरजेचं असतं. जेव्हा लेखक खूप छान पद्धतीने लिहितो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला याच्यावर जायचं आहे, आणि याच्यावर एकटा दिग्दर्शक कधीच जाऊ शकत नाही. तो त्याचं विजन मांडतो, त्यासाठी चॅनल, प्रोडक्शन हाऊस, प्रोड्युसर्स आणि संपूर्ण टीम जी सोबत काम करते आणि ऍक्टर्स यांचा सपोर्ट खूप आवश्यक असतो. आणि ते जेव्हा सगळे सपोर्ट करतात तेव्हाच आपल्याला आपल्या विजनपर्यंत जाता येतं. त्यामुळे ते दिग्दर्शकासाठी जे कसब आहे ते त्याचं एकट्याचं नसतंच कधी. सगळे जेव्हा सपोर्ट करतात तेव्हा ते शक्य होतं. आणि माझ्या मते आम्ही ते बऱ्यापैकी शक्य करून दाखवलंय. पण शेवटी सतीश सर जेव्हा पाठीवर हात ठेवतील तेव्हा कळेल आम्हाला की आम्ही किती सक्सेसफुल झालोय.
पण मला फार असं वाटतं की अशा मालिका लिहिणं सुद्धा एक फार मोठं कसब आहे.
कसं
ते शिवधनुष्य आहे आणि जोपर्यंत ते मुळात नसेल ना तोपर्यंत ते रूपात येणार नाही. आणि अशा मालिकांचं लिखाण खरंच खूप खूप कठीण असतं आणि खूप हुशार लेखकाला आम्ही नेमलेला आहे.
पहिला दिवस आठवतो, मी आणि सतीश सरांनी जेव्हा या मालिकेच्या विषयाची सुरुवात केली होती तर त्यावेळेला असा एक विषय झाला होता आमच्यामध्ये की जगामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्हीही गोष्टी आहेत आणि त्या कायम आहेत. म्हणजे पूर्वीही होत्या, आत्ताही होत्या. जसं आपलं एक विश्व आहे तसं या पॅरानॉर्मल गोष्टींचं सुद्धा एक विश्व आहे जे आपल्या आजूबाजूला वावरत आहे. तर त्यावेळेला सर मला म्हणाले की शिरीष, आपण जर का आत्ता असे बसलेलो आहोत आणि मला कळलं की माझ्या बाजूला बसलेली जी व्यक्ती आहे ती माणूस नाहीच आहे, ती चेटकीण आहे, तर काय होईल? मी ट्रेनमधनं चाललेलो आहे आणि माझ्या बाजूला एक मुलगी बसलेली आहे आणि मला अचानकपणे तिच्या एका ॲक्टिव्हिटीवरनं कळतं की ती वेगळी आहे, ॲबनॉर्मल आहे किंवा सुपर नॅचरल आहे. आपल्याला त्या फ्लेवरचं काहीतरी करायचं आहे. तर तो जो धक्का असेल तर मला असं वाटतं की या मालिकेचं वेगळेपण असं आहे की जरी ही सुपर नॅचरल मालिका असली तरी ती दोन हजार पंचवीसमध्ये घडते.
हो.
आणि मला असं वाटतं की आमचं खरं यश त्यावेळेला असेल ज्या वेळेला ही मालिका टेलिकास्ट व्हायला लागल्यानंतर रस्त्यावरनं फिरणारा माणूस सुद्धा कदाचित बाजूच्या व्यक्तीकडे संशयाने बघेल की याच्यामध्ये काही वेगळं आहे का. सो त्या पद्धतीची या मालिकेची ट्रीटमेंट आहे. आणि सो मला असं वाटतं की तो जो एक प्रकार आम्ही पकडला आहे तर मला असं वाटतं की आत्तापर्यंतच्या सगळ्या सुपर नॅचरल मालिकांमध्ये किंवा त्या जॉनरमध्ये तो थोडा वेगळेपणा आहे. आणि मला कायम स्वतःला भयरसाबद्दल खूप आकर्षण वाटलं.
बर.
म्हणजे साधी गोष्ट आहे की आपण एखाद्या कड्यावरती उभे राहतो, आपल्याला माहिती असतं खालती खूप खोल दरी आहे आणि त्याच वेळेला आपल्याला मोह वाटतो की उडी मारावी. त्या पद्धतीचा हा जॉनर आहे असं मला वाटतं की मला खूप भीती वाटत असते पण मला अजून घाबरायचं असतं. तर हा जो ही जी प्रेक्षकांची भीती वाट वाटून घेण्याबद्दलची जी भूक आहे ती भूक कुठेतरी ही मालिका पूर्ण करेल असं मला वाटतं.
या निमित्ताने मालिकेत पदार्पण करत असताना एक वेगळीच भूमिका तुझ्या वाट्याला आलेली आहे. काय तू आधी घाबरलेलीस?
ऍक्च्युली असं एका लहान मुलाला जर तुम्ही जर ते लहान मूल चॉकलेटबद्दल विचार करत असेल आणि त्याला समोर किंडर जॉय दिलं तर कसं एकदम वेगळंच वाटतं, असं मुलगा एकदम वेगळाच हॅपी होतो, तसं झालं मला या सिरियल बाबतीत ऑनेस्टली. कारण की म्हणजे मी विश लहानपणापासून आपण म्हणतो ना की बघायचं यार मला स्वतःला मोठ्या स्क्रीनवर, ती विश तर केलीच होती, पण हे असलं काहीतरी होईल हे मला वाटलं नव्हतं. आणि I think लहानपणापासूनच मला विलन्स आणि थोडा नेगेटिव्ह रोल मधल्या कॅरेक्टरशी जास्ती ओढ होती. आणि what better entry into the serial world than Parnika, कारण काय डेंजर बाई आहे ती, म्हणजे काहीही करू शकते आणि एकदम आवडलेला कॅरेक्टर आहे मला.
भीतीदायक अनुभव मला अं, तसा आतापर्यंत कधी आयुष्यात आला नाही. अं, म्हणजे आताच लग्न झालं माझं, म्हणजे हा- हा भीतीदायक अनुभव प्रत्येकाचा आहे, प्रत्येकाचा आहे. पण अं, एक किस्सा सांगावा असं वाटेल मला की अं, हे सिरियल मिळायच्या आधी अं, माझ्या बायकोला अं, हा जॉनर पाहायची आणि वाचायची फार सवय असल्या कारणाने कारणाने चेटकीण नावाचं पुस्तक पंधरा दिवस बेडवर अं, असं फिरत होतं. आणि हा जेन्युइन किस्सा आहे, अजिबात बनवलेला नाही, योगायोग म्हणावा त्याला. आणि मी तिला रोज म्हणतोय की हे का असं सगळं का ठेवतेस आणि हे नकोय. आणि आरुषच्या आयुष्यात हे असं काही असणार आहे हे मला सिरियल मिळाल्यानंतर कळलं. सो हा कनेक्ट फार कमाल होता माझ्या आयुष्यातला आणि अं, खूप भारी वाटलं मला त्यानंतर ही ही अपॉर्च्युनिटी मला मिळाल्यानंतर.
बाबा हे अ, माझ्यासाठी खूप नवीन आणि एक वेगळं काहीतरी करायला मिळणारं पात्र आहे. एक कलाकाराला भूक असते वेगळेपणाची, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये काहीतरी वेगळेपण यावं अशी इच्छा असते आणि ते मला मिळतंय. त्यासाठी मी स्टार प्रवाह सतीश सरांना thank you बोलेन, अ, शर्मिष्ठा मॅम, तेजस सरांना thank you बोलेल की माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ते करायची संधी मिळाली. येस, आता मला या अ, दोघांच्या मध्ये खेळायचं आहे. <laughs> ती कधी अटॅक करेल आणि मी कधी त्याला कव्हर करेन, असा तो एक खेळ सुरू होईल आणि ते करता करता बऱ्याच गोष्टी उलगडतील, त्याही अनुभवायला मिळतील.
वा वा.
बरीच रहस्य आहेत, त्यामुळे माझ्या भूमिकेविषयी पण रहस्यच ठेवूया.
रहस्यमय.
पण लवकरच कळेल सत्तावीस तारखेपासून आपण जेव्हा मालिका पाहायला सुरुवात करू. पण खूप छान वाटतंय मला, कारण स्टार प्रवाहावर बऱ्याच वर्षांनी मी काम करते आहे, त्यामुळे ती संधी दिल्याबद्दल सतीश सर तुमचे, शर्मिष्ठा, तेजस सर आणि जयंत पवार सर आमचे दिग्दर्शक, या सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. कारण नक्कीच आत्तापर्यंत मी ज्या भूमिका केल्या आहेत त्यापेक्षा एका वेगळ्या भूमिकेतून येते आहे आणि मी पण या पद्धतीचा विषय कधीही अशा मालिकेमध्ये काम नाही केलेलं. आतापर्यंत कौटुंबिक मालिका केलेल्या आहेत, काही विनोदी केलेले आहेत, पण horror या प्रकारामध्ये पहिल्यांदाच काम करते आहे, त्यामुळे ती एक उत्सुकता मनात आहे. आत्ताच आमचं शे स्केड्यूल फार इंटरेस्टिंग झालं, पण एक लक्षात आलं की अशा पद्धतीच्या मालिकेत काम करत असताना कलाकार म्हणून तुम्हाला स्वतःला थोडंसं मोल्ड करायला लागतं, बदलायला लागतं, कारण एरवी संवादावरती खूप भर असतो आपला चित्रीकरण करत असताना, आणि इथे तो जास्त क्रिया प्रतिक्रियांवरती भर सगळा राहतो आणि खूप वेगळ्या पद्धतीने मालिकेचं चित्रीकरण सुद्धा करावं लागतं. त्यामुळे मला वाटतं सगळ्यांची त्यामधली जी इन्व्हॉल्वमेंट आहे, म्हणजे रंगभूषाकारापासून ते सेट पास पर्यंत प्रत्येकाची, आणि खूपसं चित्रीकरण आता तर आम्ही रात्री केलं.
काय वेगळा प्रवास या निमित्ताने सुरू झालाय?
भूमिकेविषयी सांगतोच, पण ज्या मालिकेमध्ये धक्कातंत्र आहे त्या मालिकेच्या प्रेस कॉन्फरन्सला सुद्धा त्या नटाला असा धक्का दिला जातो अवधूत म्हणून, हे मला आज पहिल्यांदाच कळलं. तर ही सुद्धा आमच्या मालिकेत किती घुसली आहे बघा, म्हणजे निवेदन करणारी सुद्धा. असं गमतीत हा वेगळीच माया आहे.
वेगळीच माया आहे ती.
हा, तिकडे काजळ माया, इकडे असू दे, त्यावर भाष्य नाही करायचं.
म्हणजे एवढं सगळं. हो.
तिथे पण माझ्या भूमिकेला धक्कातंत्रच आहे. ज्यावेळी मला म्हणजे शर्मिष्ठाने फोन केला तेव्हा त्यांनी पहिला धक्का दिला होता मला की विघ्नेश, तुला सगळ्यात कठीण भूमिका आहे, तुला अभिनय करावा लागणार आहे. म्हटलं म्हणजे काय? तर ती म्हणाली साध्या माणसाची भूमिका आहे. म्हणजे हाच माझ्यासाठी धक्का होता, म्हणजे साध्या माणसाचा मला अभिनय करावा लागणार आहे.
हो.
दुसरा धक्का मला जे पी आणि शिरीष सरांनी दिला होता की ते म्हणाले तू उच्च शिक्षित नाहीयेस पण त्याचं नाव विद्याधर आहे.
हम्म. हम्म.
हा एक धक्का होता त्यामध्ये मला. त्यामुळे असे दोन तीन वेगवेगळे धक्के होते. पण एक साधा माणूस आणि काय म्हणतो आपण त्या कथेमध्ये जे पहिलं वळण आहे ती एक सतत भीती आहे गेली पंचवीस वर्ष त्याच्या मनामध्ये, आणि ती भीती दाखवत राहणं हेच या भूमिकेचं काय म्हणतो आपण थ्रेड असतो ना तो आहे.
हम्म.
तर अधिक काही सांगत नाही, सत्तावीस तारखेपासून आपण आपण सगळे ते बघूयाच.